सर्वताईना नमस्कार आपण आज चौतीस साईजच्या ब्लाऊजचं कर कटिंग कसं करायचं बघूया चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे त्याचं परफेक्ट कटिंग कसं करायचं आणि माफ कसं काढायचं आपण मुंड्याचं कटोरीचं ते बघूयात म्हणजे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तो जा जा परफेक्ट कसा कटिंग करायचा ते बघूयात तर आपण आता इथं काय करायचं आहे सुरुवातीला आपल्या ब्लाऊजची उंची घ्यायची आहे तुम्ही जर चॅनलवरती असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघायचा व्हिडिओला लाईकही करायचा तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्या तुम्ही इथं आपला चौथी साईजचा ब्लाऊज आहे चौथी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे तयार उंची आपली साडे तेरा इंच पाहिजे म्हणजे एक इंच मार्जिन साडे चौदा इंच आपण इथं घ्यायचं आहे बरोबर तयार उंची आपली किती आहे साडे तेरा आणि एक इंच मार्जिन म्हणजे बरोबर आपण साडे चौदा इंच इथं घेतलेलं आहे साडे चौदा इंच घेतलेला आहे त्याच्यानंतर आता आपल्याला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर गळारुंदी आहे ते आपण अडीच इंच घेणार आहोत तीन इंच शोल्डर बघा तुम्ही तुमच्या ब्लाउजच्या मापानुसार उंच घ्या आणि गळारुंदी आणि शोल्डर सेमच घ्या मी जसं घेतलेलं आहे तसं आता समोरचा गळा आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तयार किती आहे आपला सहा आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेसहाला मार्किंग करायचं आहे आपल्याला इथंही आपण आळीचं चिंच गळारुंदी घ्यायची आहे म्हणजे खाली वरी गळारुंदी कमी जास्त होणार नाही आणि हे जे आहे ते आपण पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपण इथं आता गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला आकार देऊन घेतले नाही तर आता आपला समोरच्या गळ्याचा आकार झालेला आहे आता आपण इथं मुंड्याला आकार घ्यायचा आहे मुंडा किती आहे आपला चौतीस साईजचा ब्लाउज आहे तर पावणे सहा इंच इथं मुंडा घ्या तुम्ही इथं तीन आहे तर खाली आपण बरोबर तीनच आहे का बघायचं म्हणजे कमी जास्त होणार नाही आता आपल्याला छातीचा चौथा भाग साडेआठ इंच मार्जिन दीड इंच हे पट्टीने जोडून घ्यायचं परत खाली तीच पद्धत आपण साडेआठ आणि दीड म्हणजे कमरेचं माप नाही घेतलं तरी चालतं मुंड्याचे आकार देताना दीड इंच एक इंच आता एक्स्ट्राचा पेपर आहे तो आपण अगोदर कट करूयात म्हणजे आता मुंड्याला आकार देताना पेपर आहे तो आपल्या बाजूला करायचा आहे हा मुंडा दीड इंचा हा मुंडा एक इंचा तर आपल्याला आकार देण्यासाठी खालीपासून सुरुवात करायची आहे दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना जो मार्जिन आहे तिथून सुरुवात करायची कर आहे आणि ह्या असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे बरोबर आणि हे एक इंचाला आकार देताना हे दीड इंच मार्जिन सोडून जे छातीचा चौथा भाग आहे तिथूनच आकार द्यायचा आहे इथपर्यंत बघू शकता आकार आपले एकदम व्यवस्थित आलेले आहेत दोन्हीही आकार आपले आता हे आपल्या मुंड्याचं झालेलं आहे समोरचा गळा पण झालेला आहे आता आपल्याला क्रॉस क्रॉसपट्टी टाकायची आहे चौथी साईजचा ब्लाऊज आहे तर सव्वा तीन इंच खूप लोक साईडला इकडल्या साईडला अडीच इंच इथं तीन इंच घेतलं तरी चालतं परत इथं आपण अडीच इंच घ्यायचं पट्टीने हे मार्क करायचं आता इथं अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे आपल्याला आणि हा वरचा जो भाग आहे तो आपण खाली असा घ्यायचा आहे म्हणजे आपली क्रॉसपट्टी आहे ती व्यवस्थित येईल आपली अशा पद्धतीने आपण पट्टीचं असं मार्किंग केलेलं आहे आता क्रॉसपट्टीचं मार्किंग झाल्यानंतर आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे कटोरीचं मार्किंग करताना आपल्या इच्छा तातीचा चौथा भागशिलाई मार्जिन जे आहे दहा इंच दहा इंचा मध्य काढायचा आहे आपल्याला दहाचा मध्य येतो पाच इंच पाच इंचाला एक मार्किंग करायचं आहे आपल्याला पाच इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून आपल्याला जास्त असंही घ्यायचं नाही थोडंसं टेप क्रॉस करायचा आहे आपल्याला असा आणि इथं अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर समोरच्या गळ्याला एक इंचाला मार्किंग करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला हा आकार तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे बा अशा पद्धतीनं फक्त आपण ही पॉईंट आहे ते सहज जोडले ना तरी पण आपली बरोबर येतं म्हणून अशा पद्धतीनं जोडून घ्या म्हणजे आपलं माप आहे ते एकदम परफेक्ट येतं कुठं चुकत नाही बघू शकता तुम्ही कटोरी एकदम परफेक्ट आलेली आहे आपलं हे मार्किंग आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे आता आपलं हे तयार झालेलं आहे आपण आता हे कट करायचं आहे कट करताना आपण कुठून कट करायचं जे शिलाई मार्जिन पुढं पेपर उरलेला होता तिथून कट करायचं ते कट केल्यानंतर आपण दीड इंचा जो मुंडा आहे त्याला त्याला कट करायचं आपण दीड इंचाला कट केल्यानंतर आपण मग हे दोन्ही जो आहे रुंदी त्याला कट मारायचा आहे एक दीड इंचापर्यंत आणि मग दोन्ही पार्ट आपण वेगळे वेगळे करायचे कारण आपण पाठीमागचाही भाग आपला व्यवस्थित तयार होतो म्हणून आपण तिथं गळून तिला कट द्यायचा एक ते दीड इंचावरती कट कर करून घ्यायचा आणि मग दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे म्हणजे आपल्याला हाही पार्ट आपल्या लक्षात येतो जे साईडला घेऊ हे कट करू अगद आता समोरचा जो गळा आहे आपला तो कट करायचा आहे आणि मग आपण हे कट करायचं आहे क्रॉसपटीआ कटोरी आता आपण एक इंचा मुंडा कट करायचा आहे आता तयार करूया आपण आणि मग आपण कुठून गाडून घ्यायचं आहे मग आता तुमच्या पाठीमागचा जेवढा गळा आहे तेवढा घ्या हे गारुंदीचा कट आहे आपलं तयार आपलं नऊ आहे अर्धा सा इंच मार्किंग नऊ साडे नु। ला मार्किंग केल्यानंतर अडीच इंच गारुंदी घ्यायची आहे आणि पट्टीने हे मार्क करायचं आहे आपण वरती कट गट गट मारलेला आहे त्या कटपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे हा आपण कट मारलेला बघू शकता मला जो हवा तो इथं तुम्ही आकार देऊ शकता तर तुम्हाला नंतर दुसरे आकार देण्यासाठी आपण हे तर फक्त चौकोनी दिला आणि कपड्यावरती आपल्याला हवा तो आकार देऊ शकता अशा पद्धतीनं आपण हा काठीमागचाही भाग तयार झालेला आहे आपण आता कोटोरी वाढवून घ्यायची आहे दुसरा पेपर घ्यायचा ही कटोरी आपली जशाच तशी मार्किंग करायची आहे पेपरवरती खूप छान बसतात असे ब्लाउजच आपण व्यवस्थित कटिंग केलं ना मार्क कटिंग व्यवस्थित असते की ब्लाऊज आपला शिलाई परफेक्टच येते ब्लाऊजचं कटिंग करताना चुकला तर तुम्ही किती व्यवस्थित शिलाई केली तरी ब्लाऊज आपला चुकत कटोरी बघा आपली व्यवस्थित आहे कटोरी आता मार्किंग करून घेतलेली आहे तर ह्याचा मध्ये काढायचा आहे खालचा जो भाग येईल त्याचा मध्ये काढायचा आहे सव्वापाच आहे सव्वापाच मध्ये अडीच आणि एक लाईन घ्यायचं आहे तुम्हाला असं जमत नसेल मध्ये काढायला तर टेप आहे तो आपल्याला डबल फोल्ड करायचा आणि घ्यायचं बघू शकता तोच पॉइंट येतो आपल्याला जिथं आपण अडीच मध्ये काढला तिथं खाली बरोबर खाली दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला बरोबर आता आपला ब्लाउज चौथी साईज आहे त्यामुळे आपण इकडच्या साईडला दीड इंच न वाढवता बरोबर फक्त सव्वा एक इंच वाढवणार आहोत इकडच्या साईडला पण सव्वा एक इंचच वाढवायचं आहे पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत क्रॉसमध्ये आता आपल्याला इथं समोरच्या बाजूला इथं काय नाही घ्यायचं कारण आपल्या समोरचा गळा मोठा होता म्हणून आपण काही न घेता फक्त या पॉईंटला वरतून क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आता इकडचा गोल आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे फक्त इथं तीन लाईन घ्यायच्या म्हणजे पाऊन इंच घ्यायचं पाव इंच घ्यायचं पाव इंच घेऊन आपल्याला अगोदर असं डॉट ड काडक्या पॉईंटला गोल जोडायचा आहे परत आपण आकार द्यायचा बघू शकता कटोरी इतकी गोल येते आणि इतकं सुंदर ब्लाउज बसतो ना आपल्या छातीमध्ये तर तुम्हाला साईजनुसार कटोरी वाढवलेली आहे आपण इथं सव्वा एक इंच सव्वा एक इंच घेऊन काय होतं दीड इंच जर घेतलं ना तर कटोरी खूप मोठी होते म्हणून आपण इथं किती घेतलेलं आहे सव्वा एक इथं सव्वा एक खाली दीड इंच घेतलं इथं फक्त झिरो ट्वेंटी फाईव्ह म्हणजे पाव इंच म्हणून काहीच नाही घेत आपण हे कटोरीला आकार दिलेले आहे बघू शकता कटोरी कशी एकदम गोल आणि परफेक्ट आलेली आहे आता हे आपण कट करू आणि अगोदर आपण जो गोल आकार आहे तो कट करायचा आहे ही अशी कटोरी ब्लाऊजची कटिंग केल्यानंतर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही शंभर टक्के म्हणजे तुम्ही कसाही ब्लाऊज शिवा परफेक्ट येणार म्हणजे येणारच आता हे टोके टोक्यावरती टो, ठेवायचं जो कमी जास्त भाग आहे तो, तो आपण कट करून घ्यायचा थोडंसं इथं गोलाकार देऊन घ्यायचं किंचितचा कमी जास्त झालं जा नसेल तर खाली गोलाकार द्यायचा म्हणजे हा जादा जा जो जा जा जा, कोण आहे तो कट करायचा परफेक्ट असं हेही आपलं कटिंग झालेलं आहे आता हेही झालेलं आहे परफेक्ट आता आपण भाईचं कटिंग बघूया आता बाई कटिंग करताना तुम्हाला जितकी पाहिजे तितकी तुम्ही बाई कटिंग करू शकता इथं डबल फोल्ड आपण पेपर घेतलेला आहे बाजूवरती उंची टाकायची नेहमी तुमचा कुठलाही ब्लाऊज असते असं आस्तर बिगरस्तर कुठल्याही साईज असते उंची बंद बाजूवरती टाकायची त्याच्यानंतर आता आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असला तर अर्धा इंच मिक्स करायचं बिगरस्तरचं असेल तर दीड इंच इथं आपण अस्तरच्या ब्लाऊजसाठी करणार आहोत म्हणजे सुरुवातीला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे अर्धा इंच मार्जिन घेतल्यानंतर बाईची तयार उंची आपली पाच इंच आहे ती पाच इंच उंची घ्यायची आहे इथं म्हणजे साडेपाच होईल आपली आता इथं साडेपाच आहे तर चौतीस आ... साईजचा ब्लाऊज आहे आपला म्हणून छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच बाईची रुंदी घ्यायची आहे इथंही आपण बरोबर साडेआठ इंच इकडच्याही साईडने घ्यायचं परत इथंही आपण उंची जितकी घेतलेली आहे म्हणजे अर्धा इंच मार्जन आणि भाईची उंची पाच इंच असं साडेपाचला मार्किंग करायचं म्हणजे आपला परफेक्ट खालतीवरती उंचीचा बॉक्स तयार करायचा आणि दोन्हीचाही बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला आता आपल्याला पाच इंचाची बाई आहे म्हणून इथं आपण अडीच इंच कॅफ घ्यायचं आहे अडीच इंच जिथं घेतलं तिथं आपण खाली दोन इंच घ्यायचं आहे इथं आपण परत दोन मार्किंग करायचे आहे ते एक मार्किंग एक इंचाला दुसरी मार्किंग दोन इंचाला दोन इंचाला एक एक इंचाला एक म्हणजे परफेक्ट आकार देण्यासाठी आता आपल्याला ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे सुरुवातीला खालच्या साईडून थोडंसं सा गोलाकार देते दे। असं आपण एक आकार दिलेला आहे दुसरा आकार देण्यासाठी हे दोन इंच घेतलं त्याच्या खाली आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे अडीच इंचाला मार्किंग केलं तिथं आपण खाली बरोबर पाऊन इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हा पॉईंट हा पॉईंट हा पॉईंट जॉईन केले की के आपला दुसरा आकारही तयार होतो दुसरा आकार देण्यासाठी इथून आपल्याला थोडासा गोला आकार द्यायला सुरुवात करायची आहे ह्या पॉईंटपर्यंत द्यायचा आणि असा दुसरा असा आपण आकार द्यायचा आहे परफेक्ट आकार येतात बाईचे आपले चुकत नाही बिलकुल आपला आकार आता आपल्याला दंडगेर घ्यायचा आहे दंडगेर आपला सव्वा सहा इंच दीड इंच मार्जिन आणि क्रॉसमध्ये मार्किंग आणि हे आपलं शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे कट करायचं आहे सुरवातीला दोन इंचापर्यंत कट करायचं मग बाहेरचा आकार कट करायचा अगोदर बघू शकता बाईचा आकार कसा आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे अशाच बाईचे आकार आले पाहिजे आपले आता आपल्याला हे काय करायचंय उकळून घ्यायची बाई आणि हे कट करायचं आहे बघा इथं तुम्हाला खूप कमी वेळात आणि खूप परफेक्ट असं चौथी साईजच्या कटोरी ब्लाउजचं कटिंग करून दाखलेला आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा दुसरा कुठला हवा असेल तर तेही सांगा बाई बघू शकता आकार कसल्या बरोबर आलेले आहेत आपले असे परफेक्ट आकार आले पाहिजे परफेक्ट बाई परफेक्ट कटोरी हा आपला समोरचा भाग आहे बघू शकता साईडपट्टीपेक्षा कटोरी आपली अर्धा इंच एक्स्ट्राच पाहिजे आपला पाठीमागचा भाग आला मी आपण क्रॉस कर अशा पद्धतीनं बघा मैत्रिणींना मी तुम्हाला इथं चौतीस साईजच्या ब्लाऊजचं एकदम परफेक्ट सोपं सहज कोणालाही जमेल असं कटिंग करून दाखवलेलं आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक करत जा प्रश्न विचारत जा आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तो कसा वाटला तेही सांगा जा चला तर आपण व्हिडिओवर स्टॉप करूया भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद